तुकोबारायांनी काय केला, पाहिला. आणि हे पाहिल्यानंतर त्यांच्या वृत्तीवर, मनावर, चित्तावर त्याचा काय काय परिणाम झाला याचं चिंतन या अभंगामध्ये आहे. पण आपली वेळ संपलेली आहे, 10 वाजल्या, आपली वेळ संपली. आजचं हे कीर्तन म्हणजे आपलं पाया भरायलाच तेवढा वेळ लागला आपल्याला. काय म्हणायचं त्याला? हा, फाउंडेशन. हा, मराठीत त्याला फाउंडेशन म्हणतात. आता माझं चुकलं होतं का अगोदर, पाया भरू नको होतं. असू द्या, आता असू द्या. तर त्याच्याकरताच आपल्याला जास्त वेळ लागलेला आहे. पण पाया पण मजबूत असला पाहिजे. काय मी म्हणतो, एका सालात नाही बिल्डिंग झाली, इमारत झाली, पुढच्या वर्षी येऊ अजून काय आहे का नाही? राहिलेल्या ह्याच्यासाठी आपण, मी पुन्हा येईन, काय काळजी तेव्हा लक्ष द्या, थोडे थांबायचंय आता. देखो निया तुझ्या रूपाचा. आता तुमचं लक्ष बघा, तुम्ही जागेत बघा, आकार हा रूपाला असतो का आकार शरीराला असतो? तुमचं लक्ष आहे म्हणून विचारतोय. अहो, उंच, बुटका, सडपातळ, जाडजूड हा आकार रूपाला असतो का शरीराला असतो? शरीराला असतो. मग तुकोबारायांनी तर काय म्हणायला पाहिजे होतं? देखो निया तुझ्या शरीराचा आकार असं म्हणायला पाहिजे होतं नाही? करा फोन तुकोबाराय, म्हणा जरा होतंय का काय बघा जरा. तुकोबाराय शरीराचा आकार असं न म्हणता रूपाचा आकार असं का म्हणाले? वास्तविक पाहता भगवंताच्या शुद्ध मूळ स्वरूपाच्या ठिकाणी कोणताच आकार नाही. सगळी प्रमाण आहे. वेळ संपले. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तुची रघुराया. काहीच नाही. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरीशी भजे. नीट कीर्तन आहे का? देवाच्या मूळ स्वरूपाच्या ठिकाणी कोणताच आकार नाही. मग आज का तुकोबाराय असं म्हणाले देखोनी या तुझ्या शरीराचा म्हणायला पाहिजे होतं? तर त्याचं उत्तर देतो. उत्तर असं आहे, शरीराचा आकार असं जर महाराज म्हणाले असते तर देवाच्या अस्तित्वाला धक्का बसला असता.
लक्षात ठेवा, कारण शरीर कशाला म्हणतात? क्षीयते इति शरीरः. जे क्षीण होतं त्याला शरीर म्हणतात. ते क्षीण होतो का? नाही. म्हणून रूपाचा आकार. पण पुन्हा प्रश्न असा आहे, रूपाला तर आकार नसतो, महाराज म्हणाले कस काय? तर त्याचं उत्तर नीट आहे का? उत्तर असं आहे, देवाचा जो विटेवर उभं राहणं, कमरेवर हात ठेवणं, हा जो देवाचा आकार आहे, तुकोबारायांनी पाहिलेला हा आकार असलेला आकार आहे का देवाने धरलेला आकार आहे? असलेला आकार आहे का देवानं धारण केलेला आकार आहे? धारण केलेला आकार आहे दादा. मुळात त्याचा तसा कोणताच आकार नाही, त्यानं धारण केलेला आकार आहे, धरलेला आकार आहे. प्रमाण देतो, देवा हाती रूप धरविला आकार, धरलेला आकार आहे. अजून सांगू, ज्याने ज्याने जैसे ध्यावे तैसे व्हावे कृपाळे, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावे ते, जैसा केला तैसा होय धावे सोय धरुनी. मुळा धरी येई सोंगे अवघी येणे पांडुरंगे. चांगला आहे का? मुळात देवाला कोणताच आकार नाही. भक्त जशी इच्छा करतील तसा भगवान आकार धारण करतो. ऐका काय झालं, लहान होते भगवान कृष्ण कन्हैया, लहान होते, गोकुळामध्ये रडत होते. यशोदेनं कन्हैयाला उचललं, कडेवर घेतलं, हिंडवलं फिरवलं, राहीना रडायचेच. थापटलं थोपटलं, राहीना रडायचेच. चॉकलेट गोळ्या बिस्किट दिल्या, राहीना रडायचेच. ते थापटून निजवी, ते मागलं, ते खाया दिले, ते सगळं म्हणून झाले गवळण. पण काय राहीना, काय करावं काय करावं. वाड्याच्या बाहेर आल्या अंगणात कोण? बामण. अहो यशोदा मैयाचं सांगतोय, ब्राह्मण गेला मगाच. ईश्वरच दरोडायचं. ऐका, भगवान कृष्ण कन्हैया काय राहीना, यशोदेनं कडेवर घेतलं आणि अंगणात आल्या दारात. नेमकं काय झालं, रस्त्यानं निघाली होती राधा. कोण निघाली होती? राधा. आणि राधेला कानानं पाहिलं, कन्हैयानं पाहिलं आणि कन्हैया रडायचं. आणि मग यशोदा म्हणाली, बघ तुला बघितल्यावर कस काय रडायचा थांबला, बघ तुला बघितल्यावर कस काय रडायचा थांबला, किती रडत होता, किती रडत होता, तुला बघितल्यानंतर रडायचा थांबला. आता हिला काय माहिती आहे तिच्यासाठीच हा रडत होता का?
आणि मग यशोदा म्हणाली, हे बघ असं कर, जा याला घरी घेऊन जा, जरा ने जा, खेळव जा, जरा घरी घेऊन जा, माझी कामं घरातली बरीचशी राहिलेली आहेत. आता ती तर त्याच्यासाठी चालते, याला तेच पाहिजे होतं. व्यवस्थित अधिकृत परवानगी भेटली. झालं. ऐका बरं, यशोदेनं कन्हैयाला दिलं. राधा कन्हैयाला घेऊन आपल्या घरी येते, पलंगावर बसवते. ऐका ऐका, आणि मग बोलू लागते. आणि मग राधा म्हणते कन्हैयाला, कान्हा कान्हा तू मोठा हो ना, तू मोठा हो ना, 25 वर्ष वयाचा तू हो. किती? 25. आता कान्हाचं वय किती होतं? 5 वर्षच. 5 वर्षाच्या कृष्णाला राधा काय म्हणते, तू 25 वर्षाचा हो. कान्हानं सांगितलं नाही नाही शक्य नाही. का शक्य नाही, का शक्य नाही? अगं म्हणे मी आता 5 वर्षाचा आहे आणि एकदम कसं काय 25 वर्षाचं होत येईल, त्याला वेळ लागेल ना. राधा म्हणाली, अरे पण वेळ नाही ना, वेळ संपली ना आपली, वेळ आहे हो ना 25 वर्षाचा. कान्हानं सांगितलं कसं शक्य आहे? हे बघ राधा, त्याच्याकरता तुला अजून 19 वर्ष 11 महिने 29 दिवस काय करावे लागेल, वाट बघावी लागेल. त्याच्याशिवाय मी कसं काय 25 वर्षाचा एकदम होणार? ऐका ऐका, राधेनं सांगितलं नाही नाही, हो का हो का. अरे पण कसं शक्य आहे, 5 वर्षाचा माणूस एकदम 25 वर्षाचा कस काय शक्य आहे? मग राधा बोलायला लागली, काय शक्य नाही म्हणतो? अरे अरे मी पुरावा देते, पुरावा. पुराव्यानं सिद्ध झालं, पुराव्यानं सिद्ध झालं की मग राजीनामा वगैरे सगळं होतं. पुन्हा पाहिजे पुरावा पाहिजे, पुरावा पाहिजे. राधा म्हणते पुरावाच देते तुला. म्हणजे काय कान्हा, हे बघ, 35 वर्षाची माणसं, 45 वर्षाची माणसं, 50 वर्षाची माणसं 65 वर्षाची होतात की रे? कळलं नाही तुम्हाला? हाफ कार्ड, ज्येष्ठ नागरिक, 45-50 वर्ष वयाच्या माणसाकडे सुद्धा ती 65चा हाफ कार्ड आहे. एसटी अर्ध तिकीट. मला हे कळत नाही, ज्याचं वय 45 आहे त्यानं जर 65चं कार्ड काढलेलं असलं आणि मी म्हणतो देवानं त्याचं खरंच वय 65च जमेला धरलं, थोडं बोलू का मी? 45 आणि 50 वय असताना सुद्धा 65चं कार्ड काढून जर महिन्याला तुम्ही वारी करत असाल तर ती वारी पांडुरंगाला किती आवडत असेल देव जाणे. पण राधेनं भक्कम काय आवाज दिला, होत नाहीत काय म्हणजे मग 45ची माणसं 65. आता नाविलाज झाला. भगवान भगवान झाले ना, 25 वर्ष वयाचे भगवान झाले, बोलू लागले. एकदम घड्याळाकडे लक्ष गेलं, 10 वाजून 8 मिनिटं झाली. 8 मिनिटं झाली, कीर्तन सुटलं आणि राधेचा पती घरी गेला. दरवाजा लावलेला, दार वाजवला, राधे दरवाजा उघड. आणि मग मात्र राधेनं कानाला विनंती केली, काना आता लहान हो, आता लहान हो. देव म्हणला काही इडी तर नाही ना तू? अगं लहानाचं मोठं होता येतं का मोठ्याचं लहान होता येतं? तुम्ही जागेत अजून बोला की लहानाचं मोठं होता येतं, मोठ्याचं लहान होता येतं का? तेवढ्यात बाहेर राधे दरवाजा उघड. काना काही कर पण तो लहान हो. कन्हैयानं सांगितलं लहान होण्याचा मंत्र आहे म्हणे, पण तो मंत्र डायरीत लिहिलेला आहे आणि डायरी गडबडीत घरीच राहिली म्हणे. तेवढ्यात बाहेरचा आवाज, राधे दरवाजा उघड. आता काय करू? शेवटी प्रभूजी लाज रखो तुम मेरी, काही करा माझी लाज राखा, पण तुम्ही आता लहान व्हा, लहान व्हा. आणि मग काय हो, पुन्हा भगवान 25 वर्ष वयाचे भगवान पुन्हा 5 वर्षाचे झाले, पुन्हा लहान झाले. बाहेरचा आवाज राधे, मग आतून तिने आवाज ठोकला चांगला, दम निघत नाही का, उघड देते. मग याचा आवाज बारीक झाला, बरं बरं उघड उघड म्हणे उघड. काय असतं, आतला आवाज मोठा झाला की बाहेरचा बरोबर बारीक होतो. मला पुढचं प्रकरण वाढवायचं नाही, माझ्या मुद्द्याकडे लक्ष एवढंच द्या. लहान असताना मोठं होण्याचा अभ्यास ज्याच्यात आहे त्याला प्रपंच म्हणा, त्याला प्रपंच म्हणा. आणि पुढे ऐका, मोठं असताना सुद्धा, मोठं असताना सुद्धा लहानपणा घेण्याचा अभ्यास ज्याच्यात आहे त्याला परमार्थ म्हणा. या मंडपात इथं यायचंय कशाला? आपला मोठेपणा फेकून द्यायचा आहे आणि इथं वारकरी होऊन लहान.
होऊन पुढे येऊन कीर्तनाला बसायचंय. मोठी मोठी मंडळी आहेत, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत. आता 2-3 ठिकाणचे दवाखाने, केवढा मोठा शिंदे साहेबांचा व्याप, तरी ते उपस्थित झालेले आहेत. यालाच म्हणायचे मोठं पण बाजूला फेकायचं आणि लहान व्हायचं. ते फक्त इथं शिकता येत आहे, दुसरीकडे हे शिकता येत नाही. या मंडपात त्या करता यायचंय, त्या करता यायचंय. आमचे आदरणीय शिंदे साहेब, मीरा भाईंदरचे अप्पर पोलीस आयुक्त शिंदे साहेब, थोड्या व्यापामुळे येऊ शकले नाही, पण गेल्या वर्षी आले ते मला इथं सोडवायला. आता त्यांचे सहकारी इथं मला घ्यायला आलेत, साहेब लोक आलेत ते आता इथे घ्यायला. माझ्या म्हणण्यात मुद्दा इतकाच आहे माझा की मोठी माणसं सुद्धा काय होतात, लहान होतात. आणि मोठ्या माणसाला लहान होण्यातला जो आनंद आहे बाबा, तो आनंद मोठेपणात नाही. लहान होण्यात जो आनंद आहे, तिथे दिवसाचे 500 रोगी, 500 पेशंट तपासण्यातला जो आनंद आहे, त्याचे हजार पटीने आनंद कीर्तनात येऊन बसण्यात आहे. लक्षात घ्या, त्याचे हजार पटीने आनंद. आणि म्हणून माझी विनंती आहे, आपला बुद्धीचा मोठेपणा, आपला संपत्तीचा मोठेपणा, आपला गाडी बंगला याचा मोठेपणा, आपलं पद, आपली प्रतिष्ठा याचा मोठेपणा कधीतरी बाजूला टाकून द्या आणि पांडुरंगाच्या दरबारात वारकरी होऊन या. याच्यातला आनंद काय आगळा आणि वेगळा आहे, याच्यातला समाधान आगळा आणि वेगळा आहे. आज तेच समाधान आपल्याला मिळतंय. भगवान लहान झाले. सगळं प्रकरण मी कशा करता सांगितलं, एवढ्याच करता सांगितलं. देवाला मोठं हो म्हणले की देव मोठं झाला, देवाला लहान हो म्हणले की देव लहान झाला. कोणताही आकार देवाने देवाला धरता येतो. कशामुळं? तर मुळात त्याला कोणताच आकार नसल्यामुळं. आणि म्हणून काय आहे, एकदम सोपं करतो. चला, तुम्हाला पाणी माहितीये का? लवकर बोला. अहो, पाणी माहित नाही होय? माहिती आहे पाणी. पाण्याला एक जणानं विचारलं, जय हरी जय हरी, ए पाण्या तुझा रंग कसला आहे सांग. पाण्याला काय विचारलं? तुझा रंग कसला कसला आहे हो पाण्याचा रंग? पाण्याचा रंग बोला की राव, काळा आहे होय. पाण्याचा रंग काळा आहे म्हणायला. निळा. हा? चला जाऊ द्या. पाण्याला कोणताच रंग नाही, रंग नाही. पण त्या विचारणाऱ्याला ते पटलं नाही. ते म्हणलं, अरे मला रंग असं कुठं असतं का? मला रंग असतो नसतो. कसं असतं बघा, कधी कधी माणसाला खरं सांगून पटत नाही. आणि मग पुढचं ऐका, जेव्हा खरं सांगून पटत नसतं तेव्हा खोटं सांगितल्याशिवाय पर्याय नसतो. मी पुढे बोलू का? ज्याला खरं पटत नाही त्याला रावण म्हणा.
त्याला मारुतरायाला सांगे विचारलं त्यानं, तुझं मरण कशात आहे? मारुतराय म्हणजे मला मरणच नाही. ए असं कुठं असतं काय म्हणे मरणच नाही? या जगात कोण आहे असं की त्याला मरण नाही? त्याने सांगितलं, अरे खरंच बाबा मी चिरंजीव आहे, मला मरण नाही. पण त्याला ते पटलं नाही. मग म्हणले काय, पेटव माझी शेपटी, मग मी मरतो. मला उत्तर इतकं द्यायचं, खरं सांगून पटलं नाही त्याचं नाव रावण. खरं सांगून पटत नाही त्याचं नाव, खरं सांगून पटत नाही त्याचं नाव आहे का आता रावण? बघा कुठे शेजारी बसलाय का? चला लक्ष द्या, खरं सांगून पटत नाही. पाण्यानं सांगितलं मला रंगच नाही. सांग म्हणे कुठला रंग? पाणी तेरा कैसा. आणि मग पाण्यानं मी उत्तर दिलं, जिसमे मिलाये वैसा. तुम्ही माझ्या जसला रंग मिसळाल तसा माझा. आता बरोबर पटलं इथपर्यंत. पाण्यात जो रंग टाकू त्या रंगाचं काय बनतं? पाणी बनतं. मला आता एक उत्तर द्या अजून, का हो जो रंग पाण्यात टाकू त्या रंगाचं पाणी का बनतं? तुम्ही जागे का बनतं? मी काय हे वेदांतातलं विचारलेलं नाही. पाण्यात तुम्ही जो रंग टाकता त्या रंगाचं पाणी बनतं का नाही? पण का? पाण्याला मुळात रंग नाही म्हणून. हे त्याचं उत्तर आहे, हे त्याचं उत्तर आहे. तसं भगवान सांगतात, तुम्ही माझ्या ठाई जैसा भाव धरा तैसाच मी खरा तुम्हाला. तुम्ही जो जो रंग मिसळाल, तुम्ही जर वात्सल्याचा रंग मिसळला तर मी कृष्ण कन्हैया होतो. तुम्ही जर दास्याचा रंग मिसळला तर मी मालक होतो. तुम्ही जर सख्याचा रंग मिसळला तर मी मित्र होतो. तुम्ही जर कांता भावाचा रंग मिसळला तर मी पती होतो. भक्त ज्या ज्या भक्तीचा जसा जसा रंग देवामध्ये मिसळेल तसा तसा देव होतो. हरीचिया दासा हरी दाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक. विठोबा. टाळी वाजवा.